लातूरमध्ये छावा संघटनेचे नेते विजयकुमार पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या बेदम मारहाणीच्या घटनेनं राज्यात खळबळ उडालेली आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. सुनील तटकरेंची मराठा द्वेषातूनच छावा कार्यकर्त्यांवर हल्ला घडवून आणला असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. तसेच या प्रकरणी गृहमंत्र्यांनी कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे रविवारी लातूर दौऱ्यावर आलेले असताना छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर पत्ते फेकत सभागृहात रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून केली होती. छावाचे कार्यकर्ते बाहेर येताच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. युवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी घाडगे पाटील यांना मारहाण केली. या प्रकरणावरून अजित पवार यांनी सूरज चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी देखील केलेली आहे. या सर्व घडामोडीवर मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केले आहे. नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील? हा हल्ला तटकरे साहेबांनीच घडवून आणला आहे अशी आमची शंका आहे. हा घडवून आणलेला पूर्वनियोजित प्रकार आहे. यामध्ये मराठा समाजाविषयी असलेला दोष स्पष्टपणे दिसतो. विजय भैया हे शेतकऱ्यांचे लेकरू आहे. ते जर आज मागणी करायला गेले तर तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे तुम्हाला सोपे जाणार नाही. आता असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. अजितदादांनी कठोरात कठोर कारवाई करून केवळ पदावरूनच नव्हे तर पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही इशारा दिला आहे. ते म्हणाले, कुठल्याही मंत्र्याने आपल्या पदाची गनिमा राखली पाहिजे. आपण कुठल्या पदावर आहोत, राज्याच्या जनतेचा आपण प्रतिनिधित्व करत आहोत. मात्र इथून पुढे देखील कोकाटे साहेबांनी आपल्या स्वभावात बदल करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर शेतकरी वर्ग त्यांच्या अंगावर जाईल. त्यामुळे त्यांनी मंत्रिपदाची, विधान भवनाची आणि राज्यातील मायबाप जनतेची गनिमा राखली पाहिजे. या घटनेबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.